जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नरवणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या नरवणे मैदानाचा लाईव्हचा लॉट काल रात्री काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्ह लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आजच्या नरवणे मैदानामध्ये मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6मधून पळताना दिसणार आहे. मित्रांनो, साखरवाडीकरांच्या बावऱ्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2मधून व गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मधून. तर मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला गट क्रमांक 8मध्ये किंवा गट क्रमांक 13मध्ये पळताना दिसू शकतो. बोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 3मध्ये पळताना दिसू शकतो. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वाटेगावकरांचा बादल देखील गट क्रमांक 13मध्ये पळताना आपल्याला दिसू शकतो. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये. तर मित्रांनो, आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून व गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक 1मध्ये जास्ती करून पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.